नमस्कार मंडळी, तर आज आपण मँगो मस्तानी करतोय. तर मस्तानी म्हटलं का पुण्याची फेमस ही मँगो मस्तानी आहे. तर अतिशय सुटसुटीत रेसिपी दाखवली, साधी सोपी पटकन होणारी आहे आणि तुम्ही घरच्या घरी अनलिमिटेड कितीही मस्तानी पिऊ शकता. तर खूप साध्या सोप्या आणि परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी आहे. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी मँगो मस्तानी करण्यासाठी चार आंबे घेतलेले आहेत. छान असे पिकलेले आंबे घ्यायचेत. त्यानंतर अगोदर स्वच्छ ते धुवून घ्यायचे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर मँगोंना जास्त चीक असेल तर एक अर्धा तास किंवा दहा मिनटं तरी पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर अशा प्रकारे छान आंबे चोळून धुवा, म्हणजे त्याच्यावरचा सर्व चीक निघून जाईल. परंतु ह्या आंब्यांना काही असा फारसा चीक नाही आहे, तर त्यामुळे मी लगेच धुवून घेतलेत. तर धुवून घेतल्यानंतर त्याचं आपण साल काढून घ्यायचं आहे. तर छान पिकलेले आंबे जर घेतले ना तुम्ही तर त्याचं साल असं पटकन निघलं जातं. तर बघा, असा हा देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर मधोमध एक चीर पाडायची किंवा डायरेक्टली असं साल काढलं ना तरी पण ह्या आंब्यांचं साल निघून जातं. तर बघा, मी अशा प्रकारे एक चीर पाडून घेतली आणि आता ह्याचं साल काढायचं आहे. तर अतिशय सोपी पद्धत सांगितली आहे आणि हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच मस्तानी आपण घरच्या घरी करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे साल काढल्यानंतर आपण ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर गर देखील कसा काढायचा आहे तो बघा. तर आपण आंबे पिळून घेतलेले नाही आहेत कारण आपल्याला आमरस नाही करायचा आहे, तर मँगोची स्मूदी करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे ना आंब्याचा जो हा गर आहे तो चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छान असं खरडून खरडून संपूर्ण कोळीचा देखील आपण जो गर असतो ना तो काढून घ्यायचा आहे. तर आंब्यांचा सीझन आहे, एकदा तरी मँगो मस्तानी नक्की करून बघा. तर मँगो मस्तानीमध्ये जे आईस्क्रीम वापरलं जातं ना, तर काही जण तेच आईस तेच फ्लेवर वापरतात, म्हणजे मँगोचंच फ्लेवर वापरतात. तर तसं न करता तुम्ही व्हॅनिला फ्लेवर वापरा, खूप सुंदर मस्तानी लागते. तर बघा, मी कोय देखील क्लीन करून घेतली आहे. तर चार आंब्यांचा एवढा गर निघालेला आहे. आणि बघा, इथे मी प्लेन आईस्क्रीम घेतले, अगदी साधं ice cream, vanilla ice cream घ्यायचं आहे बघा. तर त्यानंतर बघा, आता आपण सगळ्यात अगोदर ज्युसरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये दोन स्लाईस तरी आईस्क्रीमचे टाकायचेत. त्यानंतर सर्विंग ब ग्लासमध्ये देखील आपल्याला आईस्क्रीम लागणार आहे, म्हणून इथे बघा मी थोडंसं आईस्क्रीम वापरलेलं आहे. तर आईस्क्रीम टाकल्यानंतर आता कोणकोणत्या गोष्टी टाकायच्या ते बघा. चार आंब्यांच्या प्रमाणात आपण ही रेसिपी करतोय, तर सगळा आंब्याचा गर टाकायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला किती म्हणजे पातळसर म मस्तानी हवी आहे त्या हिशोबानुसार तुम्ही थोडं थोडं दूध ॲड करा. तर बघा इथे मी जवळपास एक ग्लास इतकं दूध ॲड करणार आहे. तर तुम्हाला किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा. मी इथे चार चमचे साखर वापरते. थोडासा आंब्याला जर गोडसरपणा जास्त असेल तर फक्त चार चमचे साखर पुरेशी आहे, नाहीतर थोडा आंबटसर आंबा असेल तर एका आंब्यामागं दोन चमचे साखर वापरा तुम्ही. तर बघा आता मिक्सरला आपली छान मँगोची स्मूदी तयार झालेली आहे. आता ग्लासमध्ये आपण मस्तानी तयार करूया. सगळ्यात अगोदर आपण आईस्क्रीम टाकायचं आहे ग्लासमध्ये. तर बघा एक एक असं पळी एवढं आईस्क्रीम टाकलं आहे मी. त्याच्यानंतर हे मँगोचा जो आपण ज्यूस केला आहे तो टाकायचा आहे. तर पाऊण ग्लास इतकंच भरायचं आहे बघा, कारण खाली आईस्क्रीमसुद्धा आहे, तर वरती थोडंसं रिकामं ठेवायचं आहे. तर पुन्हा एकदा आपण इथे आईस्क्रीम ॲड केली आहे, तर पुन्हा एक एक पळी इतकी आईस्क्रीम ॲड करायची आहे. आता त्यानंतर आपण ह्याच्यावर ड्रायफ्रूट टाकायचे. तर सगळे मिक्स ड्रायफ्रूट मी कट करून घेतलेत. काजू बदाम आणि पिस्ता तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा फक्त काजू बदाम. त्यानंतर जी तुटी फुटी असते बघा तीसुद्धा मी याच्यावर टाकलेली आहे. तीसुद्धा मस्तानीमध्ये प्रचंड सुंदर अशी लागते. तर बघा आता ती टाकल्यानंतर आपण मँगोचे असे छोटे छोटे स्लाइस करून घेतले, छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते देखील घालायचेच आहे. तर त्यांनीसुद्धा मस्तानी खायला खूप मज्जा येते. तर अशा प्रकारे आपली पुण्याची फेमस मँगो मस्तानी तयार झालेली आहे. तर बघता क्षणी तुम्हाला खाऊशी वाटते की नाही खरं सांगा. तर ह्या सुंदर रेसिपीसाठी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इन्स्टावर देखील आपलं पेज आहे, तिथे जाऊन देखील फॉलो करा. Thank you.